नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत 22 मीटर उंचीचा आणि 20 लक्ष लिटर क्षमता असलेला हा जलकुंभ या ठिकाणी आपल्या सेवेमध्ये दाखल होतोय.
बदलापूर शहराचे लाडके आमदार श्री किसनजी कथोरे साहेब यांच्या हस्ते जो आहे हा लोकार्पण सोहळा पार पडतो आहे. जलकुंभाचा लोकार्पण सोहळा पार पडतो आहे. खरं तर पाटील परिवाराच्या संपूर्ण पाटील परिवार जे आहे त्यांच्या प्रयत्नांना कुठेतरी आज यश इथे आलेलं आपल्याला दिसतंय आणि हा लोकार्पण सोहळा इथे पार पडलेला आहे. आपण बघत आहात सध्या जे आहे उद्घाटन सोहळा संपन्न होतो आहे.
आमदार साहेबांनी ज्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलंय की खरंच मी आज त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. त्यांनी ज्या प्रकारे या भागाला सुविधा दिलेल्या आहेत, पाणी असो, रस्ते असो, लाईट असो, त्यानंतर अनेक पुढचे प्रकल्प असो, आणि तुम्ही काल परवा जे मेसेज दिलं होतं तुम्हाला की उद्घाटन समारंभासाठी आपल्याला उपस्थित राहायचं आहे, 5 वाजल्यापासून तुम्ही मोठ्या संख्येने 7:30 वाजले तरी पण कोणी न हालता शेवटपर्यंत थांबले, त्याबद्दल पाटील कुटुंबियांतर्फे, माझ्यातर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे खरंच सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
आज रामनवमीच्या शुभ मुहूर्तावरती जर आपण बघितलं तर 20 लक्ष लिटर क्षमता असलेल्या जलकुंभाचा लोकार्पण सोहळा इथे पार पडतो आहे. कुठेतरी कात्रप परिसरातील
यावरूनच समजतं तुमचं प्रेम.
तर हा लोकार्पण सोहळा इथे पार पडलेला आहे, आपण बघत आहात. आणि कात्रप परिसरातील सगळ्याच नागरिकांसाठी आज कुठेतरी हा आनंदाचा सोहळा आहे. रामनवमीच्या शुभ मुहूर्तावरती 20 लक्ष लिटर एवढी क्षमता असलेल्या जलकुंभाचा लोकार्पण.
सगळे सोसायटीचे मेंबर्स आहेत, त्यांना विनंती राहील आपण स्टेप बाय स्टेप एक एक सोसायटीने आपण आमदार साहेबांना या ठिकाणी.
तर आपण लवकरच आता इथे जे नागरिक आहेत सगळ्यांच्याच प्रतिक्रियाही घेऊया की त्यांचं काय मत आहे, कसं वाटतंय ते आज. इकडून येऊया आपण. दादा, काय बोलाल आज, कसं काय व्यक्त कराल, कसं वाटतंय आज?
अरे मीच इथली पाणी पुरवठ्याचा इंजिनियरच आहे.
हो, तरी पण थोडंसं आभार व्यक्त करा, काय वाटतंय, काय बोलाल,
हा, आभार का आहे आमच्या आता पुढची ड्युटी वाढली. आता आज तर सगळं सगळं सांगितलेलं, आता आमची पुढची उद्यापासून ड्युटी आहे.
कशा कशा उपाययोजना असणार आहेत
नाही, आता आम्ही रेग्युलर डिस्ट्रीब्युशनमध्ये सगळा आज वापर करून घेऊया पाण्याचा.
या पाण्यात?
हा, या पाण्याचा वापर आमच्या डिस्ट्रीब्युशन सिस्टीमला होईल.
छान.
फक्त जनरली कात्रा आपला 50% तरी क्लिअर होऊ शकतो प्रॉब्लेम.
कात्रप विभाग पूर्णच हे होणार असं पूर्ण नाही होणार, किती होईल तरी?
पूर्ण नाही होणार आहे. कुठपर्यंत होणार आपला? रांजीपर्यंत.
कात्रप विभागात किती, कोणत्या कोणत्या विभागात पोहोचू शकतो, काय वाटतं?
कात्रपमध्ये आहे ना, आता इथून मॅगडीपचा एरिया जो आहे, मंगलमूर्तीचा एरिया आहे, त्याच्यानंतर तुलसी अंगण आहे, त्याच्यानंतर आपलं अगस्ती स्वीट आहे, नंतर प्रांजी गार्डन आहे, प्रेशियस हार्मोनी आहे, नंतर मारुती मिडोज आहे, नंतर बोंजर आहे.
बरोबर. हा,
या सर्व भागाला पाणीपुरवठ्याची टंचाई भासत होती, ती आता या टाकीमुळे पूर्ण होणार आहे.
ती आता एक आनंद आहे चेहऱ्यावर कुठेतरी इथे. आणि हा खरं तर खूप मोठा सोहळा आहे. आपण अजून इथे प्रतिक्रिया घेऊया. खरंच आज कुठेतरी प्रमिला पाटील मॅम ज्या आहेत त्यांच्या प्रयत्नांना इथे यश आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. दादा बोलाल, काय बोलाल, कसं वाटतंय आज?
आज या ठिकाणी कात्रप कार्मेल स्कूल जवळ 20 लक्ष लिटरच्या जलकुंभाचं या ठिकाणी उद्घाटन झालंय. आमदार किसनराव कथोरे साहेबांनी हा जलकुंभ मंजूर केला होता. अतिशय कमी वेळामध्ये हा जलकुंभ पूर्ण झाला आणि असे 6 जलकुंभ होणार आहेत.
बरोबर.
खरवईला पण होतोय आणि सगळ्यांची कामं जोरात चालू आहे. आमच्या मांजर्ली परिसरात शनीनगरला पण जलकुंभ होतोय. 6 जलकुंभ येत्या 2-3 महिन्यात पूर्ण होणार आहे.
प्रेशियस हार्मोनी या सोसायटीमधून जे काही मेंबर्स आहेत त्यांना विनंती राहील की आपण आपल्या शुभहस्ते आमदार साहेबांचा सन्मान या ठिकाणी करायचा.
आणि पाण्याचा जो काय बदलापूरकरांना जी समस्या भेडसावते काही अंशी कमी होणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, 260 कोटी रुपयाची नगरोत्थानची योजना देखील आमदार साहेबांनी या ठिकाणी मंजूर केली आहे.
सगळे जे सोसायटी या ठिकाणी उपस्थित आहेत, सध्या आपण पाहिलं तर आमच्याकडे जी
देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी त्याला मान्यता दिली आहे. निश्चित येत्या काही दिवसामध्ये बदलापूरकरांचा जो काय पाण्याची समस्या आहे ती कायमस्वरूपी मिटणार आहे.
लिस्ट आहे, अष्टविनायक वास्तू प्रकल्प, Vishnu Darshan, Kalp City, Kalp City phase 2, Hillside, Shlok apartment, Purva society, Shubhmangalam, Saraswati society, Vaishnavi society, Bhakti Enclave,
तर बदलापूरकरांसाठी इथे एक आनंदाची बातमी आहे असं म्हणायला हरकत नाही. आहे तिथे काय बोलाल, कसं वाटतंय आज?
नमस्कार नमस्कार.
Kartik residency,
नमस्कार.
मला आता इथे बदलापूरला जवळजवळ 25 वर्ष झालेले आहे आणि आमदार साहेब आमचे फार जुने मित्र पण आहेत.
Mangalmurti, Swanand sapphire, rainbow society, Panvelkar precious harmony, Swanand sapphire या सगळ्याच सोसायटी मेंबर्सना विनंती राहील की आपण या ठिकाणी हळूहळू आमदार साहेबांची भेट घ्यायची आणि त्यांना या ठिकाणी आपण आपल्या सोसायटीच्या वतीने सन्मानित करायचं.
आणि ज्या वेळेस पहिल्या वेळेस आमदार साहेब निवडणुकीला उभे राहिले, मी ॲक्च्युली पहिल्यांदा गुरुप्रेम कॉम्प्लेक्सला होतो राहायला, त्यावेळेला आमदार साहेब आमच्याकडे यायचे, खाली गादीवर बसायचे, एक कप चहा प्यायचे आणि निघून जायचे. असं हे आमदारपणाचं म्हणजे मोठेपणा आहे.
तसेच तुळशी अंगण सोसायटी त्यांच्या वतीने या ठिकाणी आमदार साहेबांचा सन्मान होईल.
आणि 20 वर्षापासून आम्ही आता ते बघतोय की आमदारांनी जे सांगितलं ते केलेलं आहे.
छान.
त्याच्यामुळे त्यांना <clears throat> आमदारांचा आम्हाला फार अभिमान आहे. नमस्कार.
दादा काय बोलाल?
बस, ते दादा बोलले तेच आमचे म्हणणे.
तर आपण बघत आहात हा लोकार्पण सोहळा जो आहे इथे पार पडलेला आहे. तुम्ही बघत आहात आपले बदलापूर, 1 लाख दर्शक संख्या असलेली तुमची वृत्तवाहिनी जी तुमच्यासाठी काम करते. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. आणि कुठेतरी आज कात्रप विभागातील सगळ्याच नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे तुमची जी पाणी टंचाई आहे ती आता कमी होणार आहे. तुमच्या काही समस्या असतील ते तुम्ही नक्कीच कमेंट सेक्शनद्वारे मांडू शकता, प्रतिक्रिया तुमच्या नक्कीच देऊ शकता. काही महिला आहेत तिथे, आपण त्यांच्याशीही बोलूया. नमस्कार मॅम. काय बोलाल, काय बोलाल? आनंद होतोय आज, काय बोलाल?
हो, आज खूप आनंद होतोय, कारण आम्हाला आज आम्ही इथे जवळजवळ 8 वर्ष राहिलो. आम्हाला खूप पाण्याच्या समस्या होत्या, कारण आमच्या सोसायटीमध्ये आज आम्ही किती वर्ष टँकरचंच पाणी वापरतोय.
बरोबर. हो,
त्यामुळे आम्हाला आज एवढा आनंद होतोय ना की खूपच आज आम्हाला हक्काचं पाणी मिळतंय.
हक्काचं पाणी मिळणार आहे.
आणि मी कथोरे साहेबांचे, आमच्या पाटील साहेबांचे, प्रमिलाताईंचे खूप आभार मानते.
कुठे राहतात आपण, कोणत्या सोसायटीत राहतात?
वासानी कॉम्प्लेक्समध्ये.
तर पाण्याची टंचाई आता सगळ्याच जे सोसायटी धारक आहे जवळपासच्या विभागामधले त्यांच्यासाठी इथे कुठेतरी सुटणार आहे असं म्हणायला हरकत नाही. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.